माझे नेते आदरणीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब आणि आपण सर्व, महाराष्ट्राच्या राजकारणात दोन दिवसापूर्वी एक अत्यंत दुःखद घटना घडली. महाराष्ट्राच्या सकारात्मक विकासाचं शहाणपण विमान अपघातामध्ये अनंतात विलीन झालं. अत्यंत उत्तम प्रशासक प्रशासनावर कमांड असणारा नेता, निर्णय क्षमता असणारा नेता, कामाची जाण असणारा नेता, वेळेवर पोचणारा नेता अशी अजितदादा पवारांची ओळख होती. आणि ज्या वेळेला अजितदादा पवार गेले असं नामदार हसन मुश्रीफांना समजलं तेव्हा अक्षरशः घरातलं कुणीतरी गेलंय या आवेशानं मुश्रीफ साहेब धाय मोकळून रडले. दोन दिवस मुश्रीफ साहेब एवढे अस्वस्थ होते की त्यांनी बहुतांश कार्यकर्त्यांचे फोन उचलले नाहीत. मी त्यांना म्हणालो की साहेब आता सावरायला पाहिजे, कार्यकर्त्यांना आधार द्यायला पाहिजे. तर मुश्रीफ साहेब म्हणाले, विजय, महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय जीवनातला माझा सगळ्यात मोठा आधार अजितदादा पवार होते आणि दादांचं जाणं हे माझ्या दृष्टीनं अत्यंत दुःखदायक आहे, कारण दादा असायला पाहिजे होते, कारण दादा हा व्हिजन असणारा माणूस होता, दादाला महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण होती, दादा निधी देणारा माणूस होता, दिलेल्या निधीची अंमलबजावणी कशी करायची हे समजावून सांगणारा माणूस होता आणि माझ्या वैयक्तिक आयुष्याच्या जडणघडणीमध्ये दादांचं योगदान अतिशय महत्वाचं होतं. त्यामुळे दादा जाणं ही माझी वैयक्तिक एवढी मोठी हानी आहे की ती हानी मी भरून काढू शकणार नाही. महाराष्ट्राच्या पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये विकासाच्या दृष्टीनं जे जे होणार होतं ते ते परत पंचवीस वर्ष मागं जाईल की काय अशी भीती अजितदादांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झाली. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि सगळ्याच महाराष्ट्राच्या वतीनं या कार्यकुशल नेतृत्वाला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी होऊ घातलेल्या जाहीर सभेसाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. मुळात सतीश पाटील साहेब, जिल्हा परिषदेला उभं राहणाऱ्या किंवा पंचायत समिती निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला हे माहिती असलं पाहिजे की या स्थानिक स्वराज्य संस्थेची सुरुवात नेमकी कुठून झाली. कुणाला असं वाटलं की गावखेड्यातली सर्वसामान्य माणसं सुद्धा पदावर बसली पाहिजेत, त्यांना सुद्धा कारभार करण्याची संधी मिळाली पाहिजे, ते सुद्धा पदाधिकारी झाले पाहिजेत आणि त्यांना सुद्धा सार्वजनिक जीवनामध्ये काम करता आलं पाहिजे. हा पहिला विचार या देशाच्या राजकारणामध्ये अठराशे ब्याण्णव ला ब्रिटिश काळामध्ये व्हाईसरॉय असणाऱ्या लॉर्ड रिपननी केला आणि रिपनला असं वाटायला लागलं की फक्त आमदारांनीच का राजकारण करायचं, खासदारांनीच का राजकारण करायचं, नेत्याची बाजू मांडणाऱ्या, पक्षाची बाजू मांडणाऱ्या गावखेड्यातल्या, निम शहरातल्या आणि शहरातल्या कार्यकर्त्याला सुद्धा पदावर बसण्याची संधी मिळाली पाहिजे. अठराशे ब्याण्णव साली व्हाईसरॉय असणाऱ्या रिपननं पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा आणला आणि पाटील साहेब त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कायद्याच्या माध्यमातून अठराशे ब्याण्णव ला या देशामध्ये मुंबई नगर परिषद ही पहिली नगर परिषद स्थापन झाली आणि मद्रास नगर परिषद ही दुसरी नगर परिषद स्थापन झाली.
देश स्वतंत्र झाला आणि त्या काळातल्या तत्कालीन राज्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की शहरातलीच माणसं नगरसेवक का होणार, शहरातलीच माणसं असेंब्लीत का जाणार, गावखेड्यातली माणसं सुद्धा पक्षाची भूमिका मांडत असतात, नेत्याची भूमिका मांडत असतात. प्रसंगी गावखेड्यातली माणसं अंगावर दगड झेलत असतात, तलवारीचे वार झेलत असतात, केसेस घेत असतात, कोर्टाच्या येरझाऱ्या मारत असतात, डोकी फोडून घेत असतात. त्या गावखेड्यातल्या माणसाला सुद्धा पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत मध्ये जाता आलं पाहिजे असं तत्कालीन राज्यकर्त्यांना देश स्वतंत्र झाल्यानंतर वाटायला लागलं. राजस्थान या देशातलं पहिलं राज्य बनलं की त्या राज्यानं स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा आणला आणि एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्रामध्ये आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार असणाऱ्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्रिस्तरीय पंचायत राज्य व्यवस्था आणली आणि महाराष्ट्रातला गावखेड्यातला सर्वसामान्य मुलगा सुद्धा ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचा सदस्य बनला. पण एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत या तिन्ही पातळीवरच्या सदस्यांना कोर्टात जाण्याचा, न्याय मागण्याचा, हक्क बजावण्याचा, बाजू मांडण्याचा अधिकार नव्हता. कारण एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत या तीनही स्तरावरले सदस्य हे कायदेशीर सदस्य नव्हते, ते फक्त निवडून गेलेले सदस्य होते. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या देशामध्ये त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली आणि त्या त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या निवडून गेलेल्या प्रत्येक सदस्याला कायदेशीर घटनात्मक दर्जा मिळाला. म्हणजे ते कायद्याने सभासद झाले, ते घटनेचे घटनात्मक पदसिद्ध सदस्य झाले आणि त्यांना सुद्धा कोर्टात जाण्याचा, स्वतःची बाजू मांडण्याचा अधिकार मिळाला. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वी हे कायदेशीर सदस्य नव्हते, त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनं त्यांना तो अधिकार दिला आणि दोन हजार सव्वीस पर्यंत तो अधिकार अबाधित आहे. फक्त जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये निवडून जाणाऱ्या उमेदवारांना अठराशे ब्याण्णव पासून दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेचा इतिहास काय असावा, काय होता हे थोडक्यात सांगी सांगावं म्हणून मी तुम्हाला हा इतिहास सांगितला. मुळात एक गोष्ट पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी समजून घेतली पाहिजे ती अशी की जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये निवडून जाणारा सदस्य हा भविष्यामध्ये जिल्ह्याचं, राज्याचं किंबहुना देशाचं सुद्धा नेतृत्व करू शकतो. कारण ही निवडणूक नेत्याची निवडणूक नसते, ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक असते, ही निवडणूक कार्यकर्ता घडवणारी राजकीय शाळा असते. बाभुळगावच्या सरपंच पदापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब जाऊ शकले. kagal तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापती पदापासून कॅबिनेट मंत्री पदापर्यंत नामदार हसन मुश्रीफ साहेब पोहोचू शकले. जिल्हा परिषदेच्या झेडपीच्या अध्यक्ष पदापासून खासदार पदापर्यंत धैर्यशील माने गेले. जिल्हा परिषदेच्या सदस्य पदापासून दोन वेळा खासदार झाले ते शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे खासदार पदापर्यंत जाऊ शकले. त्यामुळे या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये निवडून आलेला उमेदवार जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करत असतो. त्यामुळे कार्यकर्ता घडवणारी कार्यकर्त्याची ही राजकीय शाळा असते आणि या कार्यकर्त्याच्या राजकीय शाळेमध्ये घडलेला एखादा नेता भविष्यात kolhapur जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करत असेल तर आपल्याला आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. मुळात या निवडणुकीमध्ये विरोधकांनी आतापर्यंत काय काय विकास कामं केली आणि आम्ही काय काय विकास कामं केली हे आधीच्या वक्त्यांनी अत्यंत विस्ताराने सांगितलेलं आहे, तर मी त्या फंदात पडणार नाही. मी फक्त एवढंच सांगेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्याने एक भूमिका घेऊन मतदारसंघामध्ये असेल किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असेल भूमिका घेऊन काम करणारा हा मतदारसंघ आहे. आज जिल्हा परिषदेसाठी शैलजा पाटील उभे आहेत. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे राजकारण कशाशी खातात हे त्यांना चांगलं माहिती आहे. सगळ्यात महत्वाचं काय की दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या कामाचा चढता आलेख पाहून जिल्हा परिषदेने त्यांना छत्रपती राजर्षी शाहू पुरस्काराने सन्मानित केलं. हा पुरस्कार महत्वाचा होताच, पण राज्यामध्ये marathi पाठ्यपुस्तक बालभारती मंडळावरती जिल्हा परिषदेमधून एकच सदस्य निवडायचा असतो. महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक जीवनात शैलजा पाटीलनी क्रांती केली. बालभारतीवरती जिल्हा परिषदेमध्ये महाराष्ट्रातून जाणारी महिला हा सन्मान सुद्धा शैलजा पाटील यांना जिल्हा परिषदेच्या कामामुळे मिळाला. त्यामुळे राजकारण कशाशी खातात हे त्यांना चांगलं माहिती आहे. आज शैलजा पाटील निवडून गेल्यानंतर त्या झेरॉक्स जिल्हा परिषद आपला नवरा जन्माला घालणार नाही. कारण काय होतं, बायको नगराध्यक्ष झाली की कारभार नवरा सांभाळतो, झेरॉक्स नगराध्यक्ष जन्माला येतो, झेरॉक्स नगरसेवक जन्माला येतो. सत्ता केंद्रित स्त्री आणि पुरुष केंद्रित राजकारण हे समीकरण आजही बदलायला तयार नाही. आज मी सतीश पाटील साहेब मनापासून धन्यवाद देतो. या दोन पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये उभ्या असणाऱ्या तिन्ही महिला आहेत आणि या महिलांना तुम्ही प्रचंड ताकदीनं मतदान करा, कारण बायका जर घराच्या बाहेर पडल्या तर बायका क्रांती करतात. बाराव्या शतकामध्ये रुसून बसलेल्या ज्ञानेश्वराला ताटी उघडा ज्ञानेश्वरा असं म्हणून ज्ञानेश्वरांचा रुसवा मुक्ताबाईनं काढला होता. त्या काळातल्या अनुभव मंडपामध्ये बसवेश्वरांबरोबर असणाऱ्या अक्का महादेवीने शरण साहित्यामध्ये सांगितलं होतं की गाय कुणाला दूध देते, पाठीवर बसणाऱ्याला गाय दूध देत नाही, पायाजवळ बसणाऱ्याला गाय दूध देते. हा नम्रतेचा संदेश आम्हाला अक्का महादेवीने दिला होता. यातीहीन माझी देवा कैसी घडे तुझी सेवा, मज दूर दूर हो म्हणती तुझं भेटू कवण्या रीती, असं म्हणून पंढरपूरच्या पांडुरंगाला जनाबाईच्या जात्यानं साथ घातली होती. माझी माये सरस्वती आम्हा शिकवते बोली, येडा बहिणीनं त्यात काय गुपित पेरली, असं म्हणून सबंध महाराष्ट्राला जगण्याचं मूलभूत तत्वज्ञान महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये अक्षर अडाणी असणाऱ्या बहिणाबाईने सांगितलं होतं. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई फुले उभ्या राहिल्या होत्या. महाराष्ट्रातल्या डॉक्टर आनंदीबाई जोशी या पहिल्या महिला डॉक्टर देशातल्या महाराष्ट्रातून घडल्या. या याच महाराष्ट्रामध्ये सिंधुताई सपकाळ उभ्या राहिल्या, फातिमाबी शेख उभ्या राहिल्या, नसीमा हुजरूक उभ्या राहिल्या आणि त्यांचाच वारसा घेऊन आज शैलजा पाटील असतील, देसाई वहिनी असतील, राजकारणामध्ये समाजकारणामध्ये सक्रिय आहेत. सतीश सतीश पाटील साहेब, होतं काय, आमच्या गावाकडे एक सरपंच पदाला बाई उभी राहिली आणि पत्रकारांनी विचारलं, वहिनी सरपंच पदाला उभे राहिलाय कसं वाटतंय? वहिनी म्हणाले हे आमच्या यांना विचारा. पत्रकार म्हणाला, वहिनी चुकून निवडून आलात तर पाच वर्षामध्ये काय करणार? वहिनी म्हणाले हे आमच्या यांना विचारा. पत्रकार वैतागला आणि म्हणाला, वहिनी सगळं तुमच्या यांनाच विचारायचं होतं तर निवडणुकीला कशाला उभ्या राहिला? वहिनी म्हणाले हेही आमच्या यांना विचारा. सत्ता केंद्रित स्त्री आणि पुरुष केंद्रित राजकारण या तीनही महिला बदलतील आणि पहिल्यांदा महाराष्ट्राच्या राजकीय जीवनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते पन्नास टक्क्यांपर्यंत आता आलेलं आहे. हा कायदा करण्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका अत्यंत महत्वाची होती. त्यामुळं या तीनही महिला उमेदवारांना राजकारण आणि समाजकारण कशाशी खातात हे चांगलं माहिती आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस मध्ये सतीश पाटील साहेबांच्या विकासाचा निधी वाचवत होतो मी. एकशे पस्तीस कोटी रुपयाचा निधी त्यांनी या मतदारसंघामध्ये आणून या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलंय. काही महत्वाची कामं असतात, म्हणजे मुश्रीफ साहेब कायम सांगत असतात, रस्ते होतात, गटर्स होतात, लाईट येते, परत रस्ते खराब होतात, परत टेंडर निघतं, पण माणसाच्या जगण्याशी महत्वाचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नांना भेटण्याची जाण त्या नेतृत्वामध्ये आहे का हे महत्वाचं आहे. मी सतीश पाटलांना एवढंच विचारलं, रस्ते आणि गटर्सचं काही सांगू नका, कॉन्क्रीट काय काम केलंय सांगा. तर त्यांनी अत्यंत महत्वाचं काम काय सांगितलं असेल तर या दोन्ही पंचायत समितीमध्ये सात कोटी इकडं आणि सात कोटी तिकडं अशी दोन प्राथमिक आरोग्य केंद्र सतीश पाटील साहेबांनी मंजूर करून आणली. मला असं वाटतं की ग्रामीण आरोग्याच्या दृष्टीनं हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. या भागाला उत्तम क्रीडांगण नव्हतं. दहा एकर मध्ये जे एम आर हायस्कूल आहे, शेती विभागाची जी जागा होती ती जागा आरक्षित होती, त्या जागेवरती दहा एकर मध्ये आता अडीच कोटी मंजूर करून अत्यंत चांगलं क्रीडांगण मंजूर केलंय. कारण खेळ ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. जी माणसं खेळतात तीच माणसं यशस्वी होतात. हसन मुश्रीफ साहेबांसारखं उत्तम क्रिकेट कोणी खेळत नव्हतं, म्हणजे मुश्रीफांसारखं क्रिकेट kagalमध्ये आजपर्यंत कोणी खेळलंय असं मला वाटत नाही. आबिटकरांसारखं उत्तम व्हॉलीबॉल कोणी खेळत नव्हतं. त्यामुळे माणसं जेव्हा खेळ खेळतात तेव्हा ती सांघिक वृत्तीने समाजाला पुढे घेऊन जाण्याचं काम करत असतात. आज सतीश पाटील साहेब, मला आनंद काय झाला, तीन चार दिवसापूर्वी अजितदादा जाण्याआधी मी दोन तीन सभा केल्या, मला प्रतिसादच मिळत नव्हता. पत्रकार मॅडम, म्हणजे तिकडून प्रतिसादच यायचा नाही, ठिंब बसायच्या सगळ्या. पण आता इथून प्रतिसाद येतो याचा मला आनंद झाला. तुर्बतमठ साहेब सांगतो, मी संकेश्वरला गेलो होतो व्याख्यानाला आणि बोलायला उभा राहिलो आणि एक वहिनी माझ्याकडे रागाने बघत होती. मला वाटलं माझं काहीतरी चुकलं असेल. मी थांबलो, मी म्हटलं वहिनी माझं काही चुकलंय काय? ती म्हणाली बाळ तुझं काय चुकलं नाही, लय भारी बोलायला म्हटलं तू बोल. मी परत बोलायला सुरू केली, ती दुप्पट रागाने बघायला. मी उभा राहिलो कारण दुसऱ्याच्या गावात. मी म्हटलं वहिनी माझं खरंच काय चुकलंय काय? तर म्हटलं तुझं काय चुकायला नाही, मग रागाने का बघायलाच म्हटलं माझ्याकडे? काय नाही म्हटलं, तुझं तोंड माझ्या सासूसारखं आहे.
दाद येणं म्हणजे सभा सभा समजायला पाहिजे की समोरचा वक्ता तुम्हाला काय सांगायला लागलाय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका तीच राहिली. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी उद्योग, सहकार, सिंचन आणि कृषी या चार पायांवर महाराष्ट्र उभा राहिला पाहिजे ही भूमिका घेतली होती आणि आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये यशवंतरावांनी महत्वाचं योगदान दिलं होतं. यशवंतराव फार उंचीचा माणूस होता. यशवंतरावांची एक आठवण सांगतो सतीश पाटील साहेब की यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राच्या राज्याच्या संयुक्त महाराष्ट्राची शपथ घेतली मुख्यमंत्री पदाची आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना प्रख्या अत्रेंनी टीका केली की जो माणूस एक मूल जन्माला घालू शकला नाही तो महाराष्ट्र काय सांभाळला. यशवंतरावांना वाईट वाटलं, वेणुताईंनाही वाईट वाटलं. वेणुताई यशवंतरावांना म्हणाल्या, साहेब अत्रेंनी केलेली टीका माझ्या जिव्हारी लागली. वेणुताईची समजूत काढायची म्हणून यशवंतराव म्हणाले, अगं वेणू, झेंडूच्या फुलेमधून खळखळून हसवणारे अत्रे मला माहिती आहेत, हे अत्रे मला माहिती नाहीत. तरीही वेणुताईचं काही समाधान झालं नाही. वेणुताई दुःखीच होत्या. न राहून यशवंतरावांनी अत्रेंना फोन केला आणि अत्रेंना यशवंतराव म्हणाले, अहो अत्रे, तुम्ही माझ्यावर जी टीका केली ती अनाठाई होती आणि अप्रस्तुत होती. अत्रे म्हणाले, यशवंतराव ते कसं काय? तर यशवंतराव म्हणाले, अत्रे, एकोणीसशे बेचाळीस ला माझी वेणू गरोदर होती, मी घरात नव्हतो, मी भूमिगत होतो. ब्रिटिशाचे काही सैन्य माझ्या घरात घुसलं, लाठीचार्ज झाला, माझ्या वेणूच्या पोटावर ब्रिटिशाच्या सैन्याने लाथा घातल्या आणि डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्हाला गर्भपात करावा लागेल आणि डॉक्टर म्हणाले तुम्ही पुन्हा आई होऊ शकणार नाही. अत्रेंना हे कळल्याबरोबर अत्रे घरी आले. अत्रेंनी यशवंतरावांची माफी मागितली. सतीश पाटील साहेब, यशवंतराव चव्हाणांनी एक मूल जन्माला घातलं नाही खरं आहे, पण आधुनिक महाराष्ट्राला नव्याने जन्माला घालण्याचं काम मात्र स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं होतं. आणि त्याच यशवंतरावांचा विचार आदरणीय अजितदादा पवार अत्यंत नेटानं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. या चारही पायांवर महाराष्ट्र खंबीरपणे उभा राहायला पाहिजे हा अजितदादांनी विचार केला होता. त्या विचाराचे पाईक आपण आहोत. त्यामुळे कुठलाही मोठा राष्ट्रवादीचा नेता आता सभेला उभा राहणार नाही. आमच्यासारख्या अजितदादांच्या कामावर प्रेम असणाऱ्या, अजितदादांच्या कामावर निष्ठा असणाऱ्या, त्यांचं काम किती गतिमान होतं याचा अभ्यास असणाऱ्या तरुणांवर जबाबदारी येऊन पडलेली आहे की आम्हाला आता अजितदादांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो अस्सल पुरोगामी विचार होता, जो विकासाचा चेहरा होता, तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमच्यावर येऊन पडलेली आहे. या विभागामध्ये आणखीन एक काम मगाशी सतीश अण्णांची चर्चा करत होतो ते सांगायचं राहिलं की आंबेहोळचा जो प्रकल्प आहे या पासा गावामध्ये पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर होता. कारण पाणी ही फार महत्वाची गोष्ट आहे, गावातलं पाणी तरी फार मोठी गोष्ट आहे. आमचे इंद्रजित भालेराव म्हणाले होते की नाही नदी नाही नाला नाही खळाळत पाणी, माझ्या गावाच्या पाण्याची बाई रीतच अडाणी, माझ्या गावाच्या पाण्याचा कुठे नाही दबदबा, माझ्या गावाच्या पाण्याचा लई मोठा धबधबा, माझ्या गावाच्या पाण्याचे खोल जमिनीत झरे, कोणी फाकवारे माती झरे होतील पाझरे. हे गावातलं पाणी गावातल्या लोकांना मिळणं जास्त महत्वाचं आहे. या सहा सात गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष होतं. आंबेहोळ प्रकल्पामधून बंधारे घालून इकडं पाणी आणणं महत्वाचं होतं, निधी कमी पडत होता. मुश्रीफ साहेब आणि सतीश अण्णाच्या पाठपुराव्यातून ते बंधारे घातले गेले. जयंत पाटील साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं. आज या गावामध्ये खर्चासाठी आणि पिण्यासाठी चार पाच गावामध्ये जे पाणी आहे ते पाणी नामदार हसन मुश्रीफ साहेब, सतीश अण्णा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सकारात्मक भूमिकेमुळे आलेलं आहे.
हे या मतदारांनी मतदान करताना लक्षात घ्या. सव्वीस जानेवारी आपण नुकतीच साजरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देश स्वतंत्र झाल्यानंतर एक व्यक्ती एक मत एक मूल्य असं म्हणून राजकीय समानता आणली. म्हणजे मुंबईत राहणाऱ्या धीरूभाई अंबानीच्या पोराला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि कडगाव मधल्या आमच्या आजीला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. त्यामुळे तुमचं मत अत्यंत बहुमोल आहे. आईला साडी, बापाला दारू आणि पोराला मटण दिलं की या देशातल्या निवडणुका संपतात असं टी एन शेषन म्हणाले होते. त्यामुळे कुठल्याही आमिषाला बळी न पडता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला जो मताचा बहुमोल अधिकार दिलाय तो अधिकार सतसत विवेक बुद्धीनं वापरा. घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबा, कारण तुम्ही म्हणाल की माझं एक मत काय क्रांती करू शकतं. एकदा जंगलाला आग लागली होती. एक चिमणी चोचीत पाणी घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न करत होती. माकड चिमणी जवळ आलं आणि चिमणीला म्हणालं, अगं चिऊताई, तुझ्या एवढ्याशा पाण्यानं आग थोडीच विझणार आहे. चिमणी म्हणाली, अरे माकड दादा, माझ्या एवढ्याशा पाण्यानं आग विझणार नाही हे मलाही माहिती आहे, पण ज्या ज्यावेळी या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळी माझं नाव हे आग लावणाऱ्यांच्या नाही तर आग विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये असेल. कडगाव जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये जेव्हा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक मत कराल तेव्हा भविष्यात तुम्ही तुमच्या पोराला सांगाल की आम्ही आग लावणाऱ्यांच्या नाही तर आग विझवणाऱ्यांच्या बाजूने होतो, विकास खुंटणाऱ्या नाही तर विकास करणाऱ्यांच्या बाजूने होतो. तर विकास करणाऱ्या राष्ट्रवादीच्या मागे उभं राहा एवढं सांगतो आणि अजितदादांबद्दल एवढंच सांगतो, करून जाऊ बरेच काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, अशी जिंदगी तयाची मार्ग तयासी सत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, संकटांनाही म्हणावे चल ये आता बेहत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. विरोधकांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांच्या एकूण प्रश्नाला उत्तर देण्याची खबरदारी आणि जबाबदारी तुमच्या खांद्यावर अजितदादांनी दिलेली आहे. त्यामुळे त्या सात फेब्रुवारीला घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून दादांना श्रद्धांजली अर्पण करा एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.